Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान सोहळा हजारो महिलांच्या उपस्थितीत साताऱ्यात संपन्न. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा उपस्थित महिलांना विश्वास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी व क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षात योजनेसाठी 35,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्याची आर्थिक स्थिती जशी जशी मजबूत होत जाईल, तसं सद्यस्थितीत असणारी दरमहा 1500 रुपयांची रक्कम वाढवत जाऊन टप्प्याटप्प्यानं ही रक्कम 3000 रुपयांपर्यंत करण्यात येईल, अशी ग्वाही देत शासन बहिणींसाठी हक्काचे माहेर आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळणारी ही ओवाळणी राज्यातील बहिणींना दरमहा मिळत राहणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. सातारा येथील सैनिक स्कूलच्या मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य उत्पादन शुल्क तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार दीपक चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री भावनिक होत पुढे म्हणाले की, माझी ताई कष्ट करते, शेतात राबते याची आम्हाला जाणीव आहे. अशा कष्टकरी बहिणींसाठी ही योजना सुरू करण्यात आली असून आतापर्यंत राज्यात 1 कोटी बहिणींच्या खात्यात 3000 कोटी रुपये जमा झाले. शासन समाजातल्या सर्व घटकांच्या विकासासाठी प्रयत्नशील आहे. महिला बचत गट, कौशल्य विकास योजना व अन्य योजनांच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विविध उद्योगाच्या माध्यमातून त्यांना ताकद द्यायची आहे. आमची बहीण लखपती झालेली पाहायची आहे. महिलांना आत्मनिर्भर करतानाच त्यांचा आत्मसन्मानही वाढवायचा आहे. ही योजना महिलांना आत्मनिर्भर बनवणारी योजना आहे. लाडक्या बहिणीबरोबरच शासन युवक, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी अशा सर्वांनाच बळ देत आहे. त्यांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनांना गती देण्यात येते.
विविध योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. यावेळी त्यांनी 17 ऑगस्ट हा दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिवस म्हणून आपण सर्वांनी साजरा करूया आणि या योजनेचं स्मरण सदैव ठेवूया, असे आवाहनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकसित भारताची निर्मिती करायची असेल तर महिलांना सक्षम, विकसित करून मुख्य प्रवाहात व अर्थकारणात आणावं लागेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं सांगत असतात. त्यातूनच प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात शासन महिला केंद्रित योजना राबवत असल्याचं सांगून एसटीच्या प्रवास भाडे शुल्कात महिलांना 50% सूट यांसारख्या योजनेमुळे तोट्यात असलेली एसटी महामंडळ नफ्यात आली आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण योजना याबरोबरच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही क्रांतिकारी योजना शासन राबवत आतापर्यंत 1 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. लवकरच आणखी 1 कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पुढील 5 वर्षाचे वीज बिल शासन भरणार आहे. 12,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती करत असून येत्या काळात 12 महिने दिवसा वीज देण्याचा शासनाने निर्णय घेतला असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सातारा जिल्ह्यात 5,21,000पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले. सर्वात जास्त ऑनलाईन नोंदणी गतिमान पद्धतीनं झाली असल्याचं सांगून 90%पेक्षा अधिक बहिणींना लाभ वितरित झाला. ज्यांचे आधार लिंकिंग झाले नाही त्यांचे आधार लिंकिंग करण्याचे काम सुरू आहे. त्यांच्या खात्यावरही पैसे जमा होतील. तर या योजनेत अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, डेटा ऑपरेटर यांचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं सांगितलंय. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काम सातारा जिल्ह्यात अधिक प्रभावीपणे झाल्याचं सांगून कामाच्या ठिकाणी जाऊन महिलांकडून अर्ज भरून घेण्याची संकल्पना प्रथम सातारा जिल्ह्याने सुरू केली असल्याचं सांगितलंय. तर या कामाबद्दल मंत्री देसाई यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास जिल्ह्याच्या विविध भागातून 50 ते 60 हजारहून अधिक महिला उपस्थित होत्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
त्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाही समाधान वाटलं. यापेक्षा दुसरा काय आनंद असू शकतो?
मी हे सर्व कार्यक्रम अटेंड करतोय. काल देखील आपण पुण्याला याचं लॉन्चिंग केलं. मी 15 ऑगस्टला देखील बहिणींच्या बरोबर 15 ऑगस्ट साजरा केला, त्यांच्या भावना ऐकून घेतल्या. आता पण मी काही बहिणींशी बोललो तर त्यांचं जे काही या पैशातून काय करणार, या पैशातून मुलांना शिकवणार, परिवाराला कुठे दुखलं खुपलं डॉक्टर औषध, किंबहुना या पैशातून छोटा मोठा जो व्यवसाय आम्ही करतोय त्याला वाढवणार, त्याच्यामध्ये वाढ करणार. आणि म्हणून आम्ही सांगितलं की या बहिणींच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून सरकारला जसं जसं बळ मिळेल, आर्थिक ताकद वाढेल, त्याप्रमाणे या बहिणींच्या खात्यात जाणारे पैसे देखील वाढतील, अशा प्रकारची जाहीर मी घोषणा कालही केली, आजही केली. त्यामुळे फक्त 1,500 देऊन हे सरकार थांबणार नाही, तर या माझ्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या देखील लागू करू. कारण या बहिणी कर्ज घेतात आणि पूर्ण 100% पेड करतात, एकही NPA नाही, अशा प्रकारचं यांचं काम आहे. आणि त्यामुळे या माझ्या बहिणींच्या पाठीशी सरकार उभं राहील. यांना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि प्रत्येकाला आपापला छोटा मोठा उद्योग व्यवसाय या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही सहकार्य करता येईल ते आम्हाला करायचं आहे. कारण महिला बचत गटाला देखील आपण तो रिव्हॉल्विंग फंड वाढवून दिला, CRPचं मानधन वाढवलं. आज महिला बचत गट जवळपास 60 लाख 70 लाखापेक्षा महिला त्या बचत गटांमध्ये आहे. तो आकडा आम्हाला वाढवायचा आहे, स्वतःच्या पायावर यांना उभं करायचं आहे. महिला ही कुटुंब प्रमुख असते, तिला आर्थिक ताकद दिली, तिला सक्षम केली, तिला आत्मनिर्भर केली आणि आत्मसन्मान महिलेला मिळवून दिला, बहिणीला मिळवून दिला, तर ते राज्याचा विकास होतो, देश पुढे जातो. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाशिवाय आपल्या देशाची, राज्याची प्रगती ज्या वेगाने होऊ शकते, आणि म्हणूनच आम्ही हा छोटासा प्रयत्न.
साहेब, या कार्यक्रमाला महिलांना धमक्या देऊन आणलं जातं असं आरोप विरोधक करतायत.
साहेब, हे बहीण पैसे काढत असताना सध्या आता बँकेमध्ये मोठी गर्दी होताना पाहायला मिळते, पाहायला मिळाली.
एकच आपल्याला सांगतो, या विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेला खोडा घातला. सुरुवातीपासून पहिलं म्हटलं ही योजना बोगस आहे, तुमच्याला खात्यात पैसे येणार नाहीत, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, हे चुनावी जुमला आहे. पण जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या, लवकर लवकर पैसे काढून घ्या. जे म्हणत होते विरोधक, <coughs> मी तर त्यांना सावत्र भाऊ म्हणतो, आणि ते पण कपटी सावत्र भाऊ, कारण कपट कारस्थान, कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाता कामा नये, माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये, हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे. आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे गेलेत. ज्यांचं आधार सीडिंग राहिलंय त्यांनाही खात्यात पैसे जातील. जे 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरतील त्यांनाही पैसे मिळतील. त्याचबरोबर काही लोक राहून जातील त्यांना देखील आम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे देऊ. याची पूर्ण तरतूद आर्थिक वर्षाची 33,000 कोटी रुपयाची सरकारने करून ठेवलेली आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील. आणि म्हणून माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या, त्यांना विश्वास नसता, विरोधक त्यांना सांगत होते फॉर्म भरू नका, हे खोटी योजना आहे, तरी सुद्धा लाखो करोडो 1 कोटी 40 महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला, फॉर्म भरले. याचा अर्थ विरोधकांना त्यांनी धुतकारलेला आहे, विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि मी याही ठिकाणी सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय, जे कोर्टात गेले, कोर्टातून देखील या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला, पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला. आणि म्हणून या माझ्या बहिणी ज्या सावत्र भावाने खोडा घातलाय त्यांना योग्य वेळी योग्य जोडा दाखवतील.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.